सामाजिक संघटनेच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळावा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये विविध असे ठराव घेण्यात आले. त्यामध्ये पहिला ठराव जो आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला केंद्रीय दर्जा देण्यात यावा. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये जे अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केलेली आहे, मागासवर्गीय वस्तीमध्ये पाडापाडी सुरू केलेली आहे, या लोकांना रमाई घरकुल योजनेतून घरं तात्काळ बांधून द्यावे. त्याचबरोबर मुस्लिम समाजाला जे शैक्षणिक आणि राजकीय आरक्षण देण्यात यावं. राज्यातील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्वतंत्र कायदा पारित करण्यात यावा. छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा विमानतळाला विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळाचं असं नाव देण्यात यावं. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील आतापर्यंत जे काही शेतकरी आपल्या गायरान जमिनी राबवत आहेत त्या जमिनीचा सातबारा त्यांच्या नावावर करण्यात यावा. त्याचबरोबर विविध विकास महामंडळाच्या वतीने जे काही कर्ज आहेत ते कर्ज माफ करण्यात यावं आणि त्यांची जी काही 5 लाखाची मर्यादा आहे ती 25 लाख करण्यात यावी, असा हा ठराव इथे घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या महागाई भत्त्यानुसार वाढ करण्यात यावी. मागासवर्गीय सुशिक्षित बेरोजगारांना विना आट जे काही 10 लाखाचं कर्ज मंजूर करण्यात येते ते तात्काळ मंजूर करण्यात यावं. राज्यातील 40 वर्षापासून सलम एरियामध्ये वास्तव्यात असणाऱ्या नागरिकांना कायमस्वरूपी PR card देण्यात यावं, म्हणजेच मालकी हक्क देण्यात यावं. राज्यातील संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी जे आहेत त्याच्यामध्ये मानधनात वाढ करण्यात यावी. मागासवर्गीय लघु उद्योजकांना 10 कोटीपर्यंत कर्ज देण्यात यावं. त्याचबरोबर विविध घरकुल योजनेतील रमाई आवास योजनेची रक्कम जी आहे तर ती 5 लाखापर्यंत करण्यात यावी. त्याचबरोबर राज्यातील सिडको म्हाडाच्या घरामध्ये जे काही वास्तव्यास लोक आहेत त्यांना घराचा नियमानुसार आदेश पारित करण्यात यावा. राज्यातील महिला बचत
रेडी सर.
आज भारतीय दलित पॅंथर या लढाऊ संघटनेच्या 26व्या मेळाव्यामध्ये या ठिकाणी जे ठराव आपण पारित करण्यात आलेले आहेत, या ठरावाच्या माध्यमातून भारतीय दलित पॅंथर हे ठराव खऱ्या अर्थानं या प्रस्थापित पुढाऱ्यांच्या माध्यमातून, या सरकारच्या माध्यमातून मान्य करण्यासाठी भारतीय दलित पॅंथर हा मोठा लढा उभारून यांच्याकडनं ज्याच्या काही या ठरावामध्ये आपण मागण्या केलेल्या आहे त्या खऱ्या अर्थानं पदरात पाडून घेण्यासाठी या लढाऊ पॅंथरचा लढा पुढील चांगल्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येईल असा इशाराही या ठिकाणी या 26व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी मी देत आहे. या ठिकाणी गुणवंत 26 गुणवंत विद्यार्थी आणि 41 जे काही महिला या ठिकाणी ज्या साफसफाई कर्मचारी यांचा अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. प्रत्येक वर्षामध्ये वर्धापन दिनाच्या निमित्तानं भारतीय दलित पॅंथर जे काही आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारे जे काही कर्मचारी, अधिकारी, गुणवंत विद्यार्थी असेल, महिला बचत गटाच्या प्रमुख महिला असतील, यांचा सत्कार आपण करत आलेलो आहोत. आणि खऱ्या अर्थानं त्यांना त्यांच्या कारकिर्दीमध्ये चांगलं काम करावं म्हणून भारतीय दलित पॅंथर हे सामाजिक संघटन त्यांना त्यांचा गौरव करून त्यांचं मनोबल वाढवत असते आणि म्हणूनच आज या ठिकाणी त्यांचा सत्कार करून मान्यवराच्या हस्ते आपण त्यांचा सत्कार केलेला आहे. पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा पण या ठिकाणी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं देण्यात आलेले आहे. आणि राज्यातले बऱ्याचसे जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष, शहराचे प्रमुख या मेळाव्यामध्ये खऱ्या अर्थानं सामील झाले. या सर्वांचं भारतीय दलित पॅंथर या संघटनेच्या माध्यमातून अध्यक्ष या नात्यानं मी सर्वांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी उपस्थित जे काही वाड्या तांड्यावरची जी काही या ठिकाणी कार्यकर्ते कर्मचारी आले असतील त्यांचाही भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीनं, या लढाऊ संघटनेच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं नेहमीच पत्रकार बांधव या सामाजिक चळवळीला त्यांच्या माध्यमातून बळ देण्याचं काम करत असतात, म्हणून सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मनपूर्वक असं शब्दरूपानं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपण परत एकदा भारतीय दलित पॅंथर या लढाऊ पॅंथरचा खऱ्या अर्थानं आपण वाचा फोडण्यासाठी आम्हाला आपल्या पत्रकाराच्या माध्यमातून, आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बळ देण्याचं काम करावं अशी मी सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो. आणि या ठिकाणी हा चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम यशस्वी झाला गद्दार पुढारी जरी नाही आले, त्यांचा धिक्कार या ठिकाणी मी केला आणि जे नसतीन आले, जे मुद्दाम नसतीन आले, त्यांचाही धिक्कार करतो. आणि जे काही खऱ्या अर्थानं पॅन्थर लढाऊ, पॅन्थरला मानणारे पॅन्थर असतील, ते या ठिकाणी आले आणि आपल्या खऱ्या अर्थानं या ठिकाणी गुणवंताचा या सर्वांचा सत्कार त्यांच्या माध्यमातून झाला. त्यांनाही मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.